पट्ट्या, उठून बैस ना. काऊन? अरे दलिंदरा, पाहुण्याला फोन लावून लग्नाचं निमंत्रण दे. मुरळी सांग, लग्नाला या म्हणा माया. ओ डाडी, कशाला बोलवायचं त्या पाहुण्याला लग्नाला? त्या ना मग लग्न जमू देल नी. पाच सहा सोयरीकी मोडेल त्या ना माया. अरे त्या ना शेण खाल्लं म्हणून आपण बी शेण खायचं नाही. आपलं काम आहे त्याला बोलवायचं. को डाडी, तुम्ही कधी सांगितलं नाही आपले पाहुणे शेण खाते म्हणून? अरे जड मस्तकाच्या, म्हण येती. दुपारून तो हा हळदीचा कार्यक्रम आहे, लवकर फोन लाव पाहुणे यायला. बरं बरं झालं श्याम्या तू आला, आता मला फोन लावायला मदत कर. भावा, तुझ्यासाठी जान हाजीर आहे रे आपली. तू जान नको देऊ मला, फक्त माझ्याकडून गेलूच नाही पैसे वापिस दे. ए हे तेही सर तू आता. बर ते जाऊ दे, यादीतलं पहिलं नाव सांग कोणाचं इथं, फोन लावतो मी. पहिलं नाव आहे गरम मसाला. हे यो कोणता पाहुणा आहे गरम मसाला? पुढलं नाव सांग बर का. ए पुढलं नाव आहे 15 किलो तांदूळ. अरे बालवाडी नापास, ही किराणाची यादी आहे, पाहुण्याची यादी काढ. अरे हा, चुकलं चुकलं चुकलं. हं, सांग पहिलं नाव. ठोंबरे मामा. येल्लो ठोंबरे मामा आहे का?
हा, काय गुतलं मायाशी?
अहो ठोंबरे मामा, लग्न आहे म्हणलं मग या महिन्यात 28 तारखेला.
तू अभि लगन जमलं का?
जमलं का म्हणजे? अहो मी माणूसच आहे ना, जनावर थोडी आहे.
कोणा संग जमलं?
पोरी संग.
अरे उलटा फुक्या, पोरीचं नाव गाव काय आहे?
पोरीचं नाव गाव माहीत करून घ्या आणि पोरीच्या घरी जाऊन टाका मग लग्न मोडून.
मी सोयरिकी मोडाचे काम करतो का?
अहो तुम्ही किती गुणाचे माहिती आहे आम्हाला. कुकू टिळे वय लगन मोडेल तुम्ही मग. बिन पाण्याची देशी आणतो म्हणी नवर देव. कधी पिली हो मी बिन पाण्याची दारू? रातीच पिली. चुकणार रे भाऊ, तू मित्र नी जित्ता यम आहे माया मांग.